दे मत दे माजी खासदार आणि लोहा कंदार मतदारसंघाचे आमदार माननीय श्री प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राजकुमार येथे मी रोहन कांबळे माझ्या सहकार्यांनी राजकुमार येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजन केलं होतं अंदाजे एकशे पंचवीस आलेत आतापर्यंत आणखी होईल पाच वाजेपर्यंत पाचचा टाइम आहे आपला माझे सहकारी सय्यद शेरा जुनेद कांबळे प्रतीक ढेमरे खूप आहेत मला संकेत जाधव या सहकार्याने मदत केली आतापर्यंत एकशे पंचवीस रक्तदान झालेले आहेत आणखीन होते जिल्ह्याचे लोकनेते माजी खासदार तथा विद्यमान आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादीचे युवा नेते रोहनजी कांबळे यांच्या वतीनं आज राजकारण नांदेड येथे असं महारक्तदान शिबिर सकाळपासून चालू आहे जिल्ह्याचे नेते आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब या महारक्तदान शिबिराला भेट देऊन मार्गदर्शन घेऊन पुढील कार्यक्रम निघालेले आहेत खरंतर नांदेड जिल्ह्यामध्ये प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचा वाढदिवस हा काल असून सातत्यानं तीन दिवस झालं हर्षोषा जल्लोषामध्ये सर्व महारक्तदान शिबिर असते आरोग्य शिबिर असते कीर्तन असेल कवी संमेलन असेल मोठ्या प्रमाणामध्ये हा वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये कार्यकर्त्याचा आहे रोहनजी कांबळे यांच्या वतीनं जो सकाळपासूनचा आतापर्यंत जवळपास सव्वाशे ब्लड डोनेशन इथं झालेलं आहे आणि अजूनही सायंकाळपर्यंत ब्लड डोनेशन चालणार आहे त्यामुळे रोहनजी कांबळे यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो की असा चांगला समाजोपयोगी कार्यक्रम त्यांना राबवला त्यांना भावी कार्यासाठी चिकलीकर साहेबांनी आता शुभेच्छा दिलेल्या आहेत राष्ट्रवादी परिवाराच्या वतीनं मी सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो आम्ही तो जय जह महाराष्ट्र